विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण एक नवीन चॅप्टर या ठिकाणी आज घेऊन येत आहोत, विविध परिमाणे. परिमाणे म्हणजे मापे, विविध मापे म्हणजे अनेक वस्तू मोजण्यासाठी किंवा अनेक वस्तूची लांबी किंवा ते त्याचं वजन मोजण्यासाठी असे कुठल्या कुठल्या बाबींचा उपयोग या ठिकाणी होतो हे आता या या ठिकाणी पाहणार आहोत. सुरुवातीला या व्हिडिओमध्ये आपण फक्त लांबी मोजताना कशाचा उपयोग होतो हे पाहणार आहोत. लांबी मोजताना आता आपल्या हे मी फळ्यावर जे शब्द लिहिलेत याच्याकडे पाहिलं तर हे माहिती आहे सर आम्हाला, सेंटीमीटर, मीटर, किलोमीटर हे ऐकण्यात आहेत शब्द आमच्या. आम्ही सर मोजतो, जर एखादी रेषा मोजायची असेल तर पट्टीने ती काय करतो आम्ही मोजतो, ते सेंटीमीटर मध्ये असतं हे माहित आहे. ओके, ते माहित आहे, परंतु हे लांबी मोजताना फक्त या तीन गोष्टीचाच वापर होतो का? तर नाही. तर लांबी मोजताना एकूण किती किती गोष्टीचा म्हणजे किती मापाचा उपयोग होतो तर या ठिकाणी ते पाहणार आहोत आपण. तर बघा की लांबी सेंटीमीटर, मीटर, किलोमीटर हे माहित आहे तुम्हाला, ओके, काही अडचण नाही. आता पहा की हे सेंटीमीटर किंवा सेंटीमीटर पासून लहान अजून मिलीमीटर आहे आणि सगळ्यात मोठं हे किलोमीटर आहे. मग आता मी बघा एवढी रेषा आहे, ही रेषा मोजायची, ही छोटी रेषा आहे, मग छोटी रेषा मोजताना छोटं माप लागेल की नाही? आणि मोठी रेषा, मोठी रेषा म्हणजे एका बोर्ड एवढी जर रेषा काढली तर ती रेषा मोजताना या सेंटीमीटरपेक्षा मोठं माप लागेल, मग त्याच्यासाठी काय वापरायचं? आणि या गावापासून दुसऱ्या गावापर्यंतचं अंतर मोजायचं आपल्याला, मग तिथं ते आपली कंपोस्ट मधील पट्टी किंवा तुम्ही एक फुटाची पट्टी जी असते तुमच्याकडे इतकी लांबकी, ते वापरून चालेल का? तर ते नाही चालत, तिथं वेगळं स्केल असते किंवा तिथं वेगळं माप वापरलं, मग त्या ठिकाणी किलोमीटर वापरतो आपण. रस्त्याने चालत असताना त्या अंतराच्या दगडावर लिहिलेलं असतं बघा की समजा बीड पंचेचाळीस किलोमीटर, इथून पंचेचाळीस किलोमीटर आहे आणि एक किलोमीटर म्हणजे किती हे आपण हे नंतर पाहणारच आहोत. परंतु आता हे लक्षात घ्या की जर लांबी मोजताना छोट वस्तूची लांबी मोजताना छोटं माप वापरायचं आणि मोठ्या लांबच्या वस्तू किंवा मोठं अंतर मोजण्यासाठी मोठं वापरायचं. मग या ठिकाणी कुठले कुठले माप वापरायचे या ठिकाणी आता आपण पाहणार आहोत. बघा या ठिकाणी आता हे एक दोन तीन चार पाच सहा सात लांबी मोजताना या सात परिमाणाचा उपयोग केला जातो.
आपल्याला तीनच माहिती होते, सेमी, मीटर आणि किलोमीटर. पण या ठिकाणी kilometre, hectometre, decametre, metre, decimetre, centimetre आणि मिलीमीटर. मग आता हे वाचल्यानंतर असं लक्षात येईल की इकडे किलोमीटर आहे, म्हणजे खूप मोठं अंतर जर मोजायचं असेल तर किलोमीटरचा उपयोग केला जातो, आणि खूप अगदी छोटंसं मोजायचंय तर त्यावेळेस हे मिलीमीटरचा उपयोग केला जातो. आणि थोडं जे जास्त पण नाही आणि कमी पण नाही असं जे आहे त्याला मीटर, डेकामीटर, डेसीमीटर याचा उपयोग केला जातो. तर बघा, मग आता या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल, काय लक्षात येईल की हे जे आहे की हे सगळ्यात मोठं आणि हे सगळ्यात छोटं. बऱ्याच वेळा असं आता उदाहरण असं तुम्हाला येतं की आता हे जे आहे याचं या प्रत्येकाचं एकामेकामध्ये जर रूपांतर करायचं असेल तर ते कसं करायचं, अगदी सोपं आहे पहा. आता थोडक्यात मी इथं काय करतो, चार किलोमीटर चार किलोमीटरचं आपल्याला काय करायचंय, सगळ्यामध्ये आपल्याला रूपांतर करायचंय. मग चार काय किलोमीटर मध्ये आहे तो किलोमीटरच्या तिथं खाली लिहा, लिहिलं, ओके चार. आता बघा हे सगळ्यात मोठं आहे, हे त्याच्यापेक्षा लहान, त्याच्यापेक्षा लहान, त्याच्यापेक्षा लहान, त्याच्यापेक्षा लहान, त्याच्यापेक्षा लहान, त्याच्यापेक्षा लहान असं आहे चार किलोमीटर. आता याचं जर हेक्टोमध्ये रूपांतर करायचं की प्रत्येक वेळेस काय करायचं, एक घर पुढे जायचं म्हणजे त्याला त्याच्यावर एक शून्य द्यायचं. म्हणजे जर चार किलोमीटर असेल तर चाळीस हेक्टोमीटर होतात. त्याच्या पुढे जायचं म्हटलं की त्याच्यावर अजून एक शून्य द्यायचं. मीटरमध्ये करायचं म्हटलं की त्याच्यावर अजून एक शून्य द्यायचं. डेसीमध्ये म्हटलं की त्याच्यावर अजून एक शून्य, पुढं पुन्हा एक शून्य वाढलं पाहिजे त्याच्यावर, आणि त्याच्यानंतर त्याच्यावर पण एक शून्य वाढेल. या पद्धतीने आपण काय हे लिहिलं जातं. मोठ्यापासून छोट्यापर्यंत जाताना एक एक शून्य वाढवलं जातं. हो, हे असंच करायचं. किंवा हे नाही लक्षात आलं सर, सोपं आहे ना की एक शून्य वाढलं ठीक आहे, आता चार आहे म्हणून एक ठीक आहे, पण दशांशामध्ये जर दिलं तर मात्र हे चुकू शकतं. त्याच्यामुळं काय करायचं, हे एक शून्य वाढ वाढतंय याच्यापेक्षा जर पुढच्या घरामध्ये किंवा लहान याच्यामध्ये जर कन्वर्ट करायचं तर त्याला दहाने काय करायचं, गुणायचं. म्हणजे चारला दहाने गुणलं चाळीस आलं, चाळीसला दहाने गुणलं चारशे आलं, चारशेला दहाने गुणलं, हे दहा दहाने गुणत जायचं. कधी मोठ्या याच्याकडून छोट्याकडे जाताना.
आता हे झालं मोठ्याकडून छोटं. आता जर मी इथं लिहिलं एखादी संख्या आणि त्याचं जर इकडं रूपांतर करायचं झालं तर कसं केलं जातं पहा. तर आता मी काय करतो, इथं इथे एक समजा दोनशे लिहितो, दोनशे दोनशे मिली याचं इकडं कन्वर्ट किंवा एक या दोनशे मिलीचं इकडं रूपांतर कसं करायचं. आता काय करायचं, छोटे मिलीमीटर हे खूप छोटे, त्याचं काय करायचं आपल्याला मोठ्या मोठ्यामध्ये रूपांतर करायचं. मग मी सांगितलं होतं की पुढं जाताना दहा दहाने गुणावं लागतं. मग आता मागं येताना दहा दहाने काय करायचं, भागावं लागतं, भागायचं. किंवा मग भागलं नाही तर मग एक एक शून्य कमी कमी होत जातो. मग इथं दोनशे तिथे किती झालं वीस, इथे किती झालं दोन. मग आता इथं शून्यच नाही ना, शून्य नाहीये इथं कमी करायला. मग काय करायचं, मी काय सांगितलं, भागलं तरी चालतं. मग या दोनला काय करायचं, या दोनला दहाने भागायचं. म्हणजे मग काय येतं इथं, एक शून्य असल्यामुळं एक नंतर दशांश शून्य, एक नंतर दशांश द्यायचा आणि शून्य. त्याच्यानंतर पुन्हा या संख्येला या संख्येला पुन्हा दहाने भागायचं. मग इथं दशांश चिन्ह इथं दहा आहे, एकावर एक शून्य आहे, मग हा दशांश चिन्ह पुन्हा एक घरीकडे सरकतो, हे असं. आणि मग हे याच्या मागचं लिहायचं म्हटल्यावर पुन्हा सेम तशीच प्रोसेस, याला पुन्हा दहाने भागायचं, इथं एक शून्य असल्यामुळे दशांश चिन्ह पुन्हा एक घर इकडे सरकतो, आणि याचं पण सेम वर बाकीच्या पद्धतीनेच याला पण दहाने जर भागलं तर हे एक घर पुन्हा इकडे काय होतो, दशांश चिन्ह सरकतो. अशा प्रकारे मागं येताना प्रत्येक संख्येला दहा दहाने काय करायचं, भागायचं, आणि पुढे जाताना प्रत्येक संख्येला दहा दहाने काय करायचं, गुणायचं. अगदी सोपं आहे. आता आता एक असं उदाहरण घेऊया की डायरेक्ट समजा आता हेक्टोमीटरचं जर सेंटीमीटर मध्ये करायचं तर प्रत्येक वेळेस हे लिहित बसायचं का, तर नाही लिहित बसायचं. मग काय करायचं तर ते पाहूया आपण. तर समजा आता मी इथे लिहिलो मी एक चा बेचाळीस पॉईंट चार दोन, याचं रूपांतर आपल्याला काय करायचंय, सेंटीमध्ये करायचंय. सेंटीमध्ये याला याचं रूपांतर काय करायचंय, सेंटीमध्ये करायचंय. मग आता काय करायचं बघा, हे त्याच्यासाठी हे माहित पाहिजे आपल्याला, kilometre, hectometre, decametre, metre, deci, centi आणि मिली याचा क्रम माहित पाहिजे. क्रम माहित असला तरच आपल्याला हे सोडवता येतं, नाही तर सोडवता येत नाही. हे याच्यासाठी पाठ करणं आवश्यक आहे. सात नावं आहेत, पाठ होऊन जातील, काही अडचण नाही. मग आता बघा, याचं बेचाळीस पॉईंट चार दोनचं रूपांतर आपल्याला सेंटीमीटर मध्ये करायचंय. मग सेंटीमीटर मध्ये रूपांतर करताना आता किती घरं ते पुढं आहे, तर हे हे एक, दोन, तीन आणि चार घरं पुढं आहे. चार घरं पुढं आहे. मग पुढं जाताना काय करायचं, दहा दहाने गुणत होतो. मग आता चार घरं पुढं जायचंय म्हणजे याला काय करायचं, एकावर चार शून्य द्यायचे आणि त्यांनी गुणायचं. कशामुळे चार शून्य दिले की एक, दोन, तीन, चौथ्या घरामध्ये आपल्याला याचं रूपांतर करायचंय. मग चौथ्या घरामध्ये करायचं म्हणजे एकावर चार शून्य द्यायचे आणि या संख्येला गुणायचं. याचा गुणाकार किती येतो, या पद्धतीने हा आपण आता गुणाकार केलेला आहे आणि हा गुणाकार केल्यानंतर याचा गुणाकार किती आला तर एवढा आला. आता आपल्याला दशांश चिन्ह द्यायचंय. दशांश चिन्ह दोन संख्या नंतर आहे, मग इथं दोन अंक सोडून इथं दशांश चिन्ह येईल. बघा, दशांशानंतर दोन संख्या आहेत, मग इथं एक दोन नंतर इथं दशांश चिन्ह येईल. म्हणजे हे इथं काय आलं, हे चार दोन चार दोन शून्य शून्य, म्हणजे बेचाळीस दशांश चिन्ह चार दोनचं रूपांतर कसं झालं तर बेचाळीस बेचाळीस डबल झिरो, म्हणजे बेचा चार लाख चोवीस हजार दोनशे. या पद्धतीने या ठिकाणी काय झालं, याचं रूपांतर डायरेक्ट करता आलं. ओके, अशाच प्रकारे हे उदाहरण तुम्हाला सोडवता येतील. आणि प्रत्येक एक लिहा आणि याचा सराव करा. जसं इथे चार लिहिले मी, तुम्ही अनेक संख्या घ्या आणि ते काय करा, सोडवा. याच्यावर एक अजून एक व्हिडिओ तुम्हाला नंतर अजून एक काही उदाहरणाचा व्हिडिओ या ठिकाणी नक्कीच तुम्हाला याचा बनवून पाठवल. म्हणजे काय होईल की तुमच्या प्रॉपरली लक्षात येईल, तुमच्या याच्यातले बारकावे सगळे तुमच्या लक्षात येतील आणि तुम्ही काय करताल की व्यवस्थितपणे हा चॅप्टर तुम्हाला काय होईल, समजला जाईल. तर ज्या विद्यार्थ्यांना हे विविध परिमाणे थोडं अवघड जाते, या व्हिडिओच्या माध्यमातून निश्चितपणे सोपं जाणार आहे. आणि हे जर तुम्ही पाठ केलं, हे फक्त पाठ करायचे आणि पाठ केल्यानंतर हे सात नावं पाठ करायचे. हे नावं पाठ केले की तुम्ही तुम्हाला याच्यावर कसलेही एकामेकात रूपांतर करायचं, कसलंही कितीही अवघड येऊ द्या, ते तुमचं चुकणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही जर हा व्हिडिओ तुम्ही जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे काय होईल की याच्यावर जे काही व्हिडिओ बनवणार आहे मी, तर ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमचं हे जे विविध परिमाणे आहे अगदी परफेक्ट होऊन जाईल. काहीही म्हणजे गणित जे गणिताची जी भीती आहे ते निश्चितपणे दूर होईल. तेव्हा आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला काय होतील तुमच्यापर्यंत अगदी मोफतपणे येतील आणि तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. ओके, धन्यवाद.